चला आता नाश्ता करूया. किती वाजले? सव्वा नऊ वाजलेले आहेत. सकाळी लवकर पाणी आलं आज साडेपाचला, त्यामुळं भूक लागली आता. तरी म्हटलं आता वॉकिंगला जाऊन यायचं. वॉकिंग नाही केलं ना की दिवसभर असा आळसटल्यासारखा जातो, अंग दुखल्यासारखं वाटतं, झोप आल्यासारखी वाटते. चला पहिला दुधाची पिशवी काढूया आणि दुधाची पिशवी काढत काढत गप्पा मारूया. आज आता नाश्ता मी ब्रेडची भाजी करणार आहे बरं का. नो डोसा, आज भाजी ब्रेडची. सकाळी एक कॉफी पिऊन गेले होते, आता पुन्हा एकदा काळ्या काळ्या भांड्यात कॉफी ठेवणार आहे. चला, हा सँडविच ब्रेड, शेंगदाणे, अर्धा कांदा चिरलेला होता माझ्याकडे, अर्धी ढबू मिरची, दोन मिरच्या, लिंबू आणि कोथिंबीर आहे. आणि काय विसरलं तर कढीपत्ता. चला आणूया. सकाळ सकाळी काय पांढरी फुलं आली आहेत, अरे बापरे. अनंताला पण भरपूर फुलं आले. काय सुंदर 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 रंगच हा मोहक दिसतो निळा. चला तुळशीचं दर्शन घ्या. चला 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 चला. ही बघा तुळस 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 तुळस. कुठे गेला कढीपत्ता? हा चला आज ह्या कढीपत्त्याच्या झाडाचं काढूया. बस की एवढा कढीपत्ता चिक्कार झाला. चुक चुक. चला आलोच आहोत तर गोल फिरून जायचं, सगळी फुलं बघून जायची. किती सुंदर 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 फुलं आलेली असतात. चुक चुक. हे बघा तगर, फुलेच फुले, पांढरे फुलांना सगळीकडे बहर आहे. फुलेच फुले, बघाल तिथे पांढरी फुलं. हे बेलाचं झाड तुम्हाला माहिती आहे ना? हे पहा, हे बेल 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 शंकराला वाहण्यासाठी बेल. इथे दुर्वा, तुळस भरपूर, गवती चहा, अबोली, कोरफड. हा जाऊन जाऊन कोरफड. चला या पणत्या सगळ्या गोळा करून ठेवलेल्या आहेत, धुवून स्वच्छ करून ठेवायच्या आता त्या. कढीपत्त्याची झाडं परत किती आली आहेत बघा, सुंदर. चला मला वाटलं आता माझं दूध गेलं का काय वाया. खरं ना, दूध बंद करून गेले होते. कॉफी उकळलेली आहे. चला कॉफी पित पित. आता एक कॉफी पिणार आहे का माझ्याबरोबर? हां ठीक आहे, देते मग तुम्हाला पण. असं दोन वेळा कॉफी प्यायली की नाही मस्त वाटतं. आणि मग त्याच्यानंतर नाश्ता, मग नंतर चहा चालू. चला वाफाळलेली मस्त कॉफी. चला आता आपला कांदा चिरून झालेला आहे, को ढबू मिरची चिरून झालेली आहे, सगळं झालेलं आहे.
आता आपण आपल्या ब्रेडचं काम करूया. ब्रेडचे शेवटचे दोन आहेत ते बाजूला काढून ठेवा आणि मऊ मऊ जे आहेत ते हे असे काढायचे. मग तुम्ही म्हणाल हे काय शिकवता, हे काय सांगता, आम्हाला काय कळत नाही का? मी माझी पद्धत दाखवली तुम्हाला. तुम्ही चिरत वगैरे असाल काय माहीत नाही मला, मी असं हाताने करते असं असं म्हणजे हे बघा, हे असं होतं, दाखवू का? हे अशा पद्धतीने फार बारीक करायचा नाही चुरा आणि फार मोठं मोठं पण ठेवायचं नाही, असं या पद्धतीने झालं पाहिजे आणि अनइव्हन झालं पाहिजे, म्हणजे अगदी चौकोनी नको आहेत आपल्याला. हे बघा, इथे कांदा वगैरे सगळं ठेवलेली आहे तयारी. आता मी ब्रेड आणि एक चार पाच स्लाइस घेते आणि मग तुम्हाला सांगते. पण आता या कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, जरा जास्तच तेल लागतं बरं का ह्याच्यात. आणि आता आपण ह्या ब्रेडवरती मीठ घालून घेऊ. मीठ घालून घेतलेलं आहे, थोडीशी हळद पण यावरती टाकून घेऊ, म्हणजे रंग छान छान येतो. याच्यावर साखर घालायची नाही, कारण मुळात ब्रेडमध्ये साखर असते. तर आता आपण फोडणी करून घेऊ. मोहरी घातलेला आहे, मोहरी आता जरा तडतडू दे. ब्रेडची भाजी जेव्हा तुम्ही करता तेव्हा जरा जास्तच करत जावा, कारण सकाळची जी भाजी असते ती उरली की संध्याकाळी पुन्हा चहाबरोबर खायला ती अतिशय छान लागते, अतिशय. त्यामुळे ती उरेल अशीच करायची, जरा कणभर जास्तच करायची. तर चला आता हे कॉफीचं प्रकरण मी संपवते, नाहीतर चुकून मी फोडणीमध्ये किंवा भाजी करताना कॉफी टाकेन त्याच्यात. होतं असं आपलं ना. तडतड तडतड वाजायला लागलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जिरे पण टाकू. आता यामध्ये आपण शेंगदाणे टाकू. शेंगदाणे ऑलरेडी भाजलेले आहेत, त्यामुळे त्याला काही जास्त <laughs> अर्धवट काम जास्त काही त्याला तिथं ठेवायचं नाही आहे. आता आपण यामध्ये टकाटक हे सगळं काम करू. ऊ, माझ्या हल्ली हात ना असं व्हायला लागले, शूटिंगच्या नादात व्हायला लागले का काय माहीत नाही, पण हल्ली हातात ना इतक्या वस्तू पडायला लागलेत, काही सांगायची सोयच नाही. उभ्या उभ्या वस्तू. आयुष्यात कधी माझ्या हातनं फोन पडला नव्हता, आयुष्यात नाही, गेले अनेक वर्षात. काल माझ्या हातनं फोन पडला उभ्या उभ्याच. काय करायचं, वय झाल्याची लक्षणं आहेत ही, बाकी काही नाही. वय झालं की असले उद्योग होतात, हातातनं पडणे.
बहुतेक आपली पहिल्यासारखी एकाग्रता नसते, त्यामुळं तसं होतं. हळद टाकली, हिंग टाकला, याच्यावरती सुद्धा जराशी तिखटाची पूड चवीसाठी टाकलेली आहे, म्हणजे रंगासाठी, चवीसाठी, रंगासाठी. आणि हे जास्त शिजवायचं नाही. कांदा लाल तर अजिबात करायचा नाही, नुसता जरासा तेलामध्ये हे करायचा, जास्त काही करायचं नाही. आता आपल्या फोडणीच्या दाण्याचं काम झालेलं आहे, ठेवून देऊ, कारण आजकाल पडापडी प्रकरण फार आहे माझ्याकडनं. चला बस झालं, कांदा एवढाच बास. आता आपण यामध्ये सगळं हे ओतू. ओतलेलं आहे हे सगळं. याच्यात आपण मीठ घातलेलं आहे, हळद घातलेलं आहे, थोडीशी तिखटाची पूड घातलेली आहे चवीसाठी. साखर घालायची नाही, कारण ब्रेडमध्ये साखर मुळात असते. ब्रेड बनवताना भरपूर साखर घालावीच लागते त्याच्यात. तर आता गॅस बारीकच आहे, गॅस मोठा ठेवायचा नाही. आता हे फिरवत राहायचं आहे, सर्व ठिकाणी ही फोडणी लागली पाहिजे. परफेक्ट फोडणी झालेली आहे, म्हणजे जास्तही नाही आणि कमीही नाही. कमी झाली तर भरभरीत होतो, चव लागत नाही. जास्त झाली तर तेलकट लागतो, मग त्या ब्रेडची चव कळत नाही. यामध्ये इतर काहीही घालू नका, फक्त याच्यामध्ये मटार, वाटाण्याचे वाटाणे ते सुद्धा ताजे असे प्रिझर्व केलेले नका घालू, ते चांगले लागत नाही. ताजे ताजे जे मटार असतात ते घातले तर खूप सुंदर लागतं ते सुद्धा. शेंगदाणे ते सगळंच घालायचं आणि सुद्धा शेंगदाणे चालले असते, पण आमचं मुळात शेंगदाणे खाणं फार आहे दिवसभरात, कारण शेंगदाणे भरून ठेवलेले असतात तिथं, येता जाता सगळेजण आम्ही खात असतो, त्यामुळे बेतानीच शेंगदाणे वापरलेत मी. बघा मस्त झालेलं आहे, सगळीकडे छान लागलेलं आहे. हे बघा किती मस्त झालेलं आहे. आता यावरती झाकण घालून ठेवायचं एक क्षणभर. कोथिंबीर काढेपर्यंत जेवढा वेळ आहे तेवढाच वेळ असा असं हे घालून ठेवायचं आहे. चला आता आपल्याकडे लिंबू आपण कापून ठेवलेला आहे, कोथिंबीर काढूया. तीन चार मिनटं म्हणजे खूप जास्त झाली.
मस्त वाफ आलेली आहे, दाखवते. हे बघा, सुंदर वाफ सुटलेली आहे. गॅस बंद करू आपण, म्हणजे केलाच आहे. हे बघा, आली का मोबाईलवरती वाफ? हां, मोबाईलच्या कॅमेरावर वाफ आली ना. हां, चला ठीक आहे. आता आपण याला लिंबू पिळू आणि कोथिंबीर घालू. गॅस बंदच ठेवू. आपण याला कोथिंबीरही घातलेली आहे, लिंबूसुद्धा पिळला. या हो, एकदम छान. ह्याच्यात जर का तुमच्याकडे ओलं खोबरं असेल, नुकताच नारळ फोडलेला, तर घालू शकता, पण त्याच्यामुळं जरासं ओलसर होतो, त्यामुळे नाही खोबरं घातलं तरी चालतं. मस्त. चला घेऊया आता. वगैरे झाले का बरं? झाले, मस्त झालं, टेस्टी टेस्टी. जरा मीठ कमी आहे, बरोबर आहे. ब्रेडची भाजी करायला ताजा ताजा ब्रेडच पाहिजे. कडक ब्रेड असला तर ब्रेड चांगची भाजी चांगली होत नाही. ताजा ताजा मऊ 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 ब्रेड पाहिजे. मस्त टेस्टी टेस्टी.